हा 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 काय यायला लागला असं चोरावणी हळूच हात बित भाग बांधून.
चोरावे नाही, पाय वल्ल होतं, फरशीवरून घसरून पडेल. तुला तेवढंच पाहिजे, नवरा घसरून पडावा.
हा हा हात बित माग हे केलं तर झाकून का बरं?
या हात मागं का बरं माहिती का? लेकराला गिफ्ट आणले माझ्या, गिफ्ट ऑनलाईन मागवलेलं, म्हणून तुझा फोन उचलत नव्हतो.
गिफ्ट
हा, तिथं पैसे पाठवायला चालू होते.
काय गिफ्ट आणले हो?
लेकराचं गिफ्ट आहे, तुला दाखवून काय करायचं? बघ, आलं लगेच पप्पा करून पळत आहे का? होय तिथं
काय आणले तिथे पप्पांनी तुला? बघ बन.
काय आणलं माहिती आहे तुला? ड्रेस आणलाय, ड्रेस. वाघोबाचा ड्रेस आहे ग, लेकराला आणलाय.
अयो
हा, आहे का वाघ आहे चित्र आहे का?
हाय हाय, दाखवा दाखवा.
हो, ऑनलाईन मागवलेला. तर कापड एकदम मस्त आले बा, क्वालिटी एकदम.
हो काय दिदूची, हो काय दिदूची मिट्टी बघा. हो का काय आणले तिथे पप्पांनी? हो का दिदूला लय वाघोबा लय फेवरेट आहे.
कापड एकदम मस्त आलंय बघा. हम्म, हो का? बारके बारके पण वाघाचे हे बघा.
किती छान कपड्यात राहिलाय.
आणि वाघ कसलेच माहिती आहे? कार्टून वाघ आहेत, कार्टून.
<laughs> हो काय दिदू, दिदूचं बघा कसा गोंधळ चाललाय.
घालायचं आहे तो त्याला ड्रेस.
लगे हो म्हण, सगळं जुनच.
तर मी तू घालायचं म्हणते.
आता काय घालणार नाही पण मी तिला परत घालायचं बाहेर बिहेर जाताना कुठं तर.
हा. हम्म.
सगळं जुनं करून ठेवा.
हो का, ड्रेस काय आणला यांचं चालू झालं. अय, आत्ता नाही घालायचं ते.
येते का पेंटून पॅन्ट घालायला लागले टोक टोक.
तू रागायला जाऊ नको, तुला आणलं नाही म्हणून. आत्ताच नाही आणायचं, परत आणायचं तुला.
मी कशाला रागायला जाते, लेकरांना बस झालं.
नाही, तुला पण असला वाघा ड्रेस घ्यायचा आहे काय?
<laughs> वाघाचा घेता कशाचा घेता सांगा.
मग
बारकं लेकरू आहे का मी आता वाघाचा ड्रेस घ्यायला मला? हो काय ते तुलाच काय चालू, एका पॅन्ट पाय दोन्ही पाय घातले तर
अय, फाडून ठेवशील ते ठेवा नीट.
सर.
काय लगेच चालू झालं हिचं पण.
आगोपणा आगोपणा कलर बिलर एकदम चांगला मागवलाय.
मग काय
हा सर ग,
दिदू, ती वाघ कोणाला आणलाय वाघाचा ड्रेस?
आमच्या दादाला आणलाय.
दिदूचा ड्रेस आहे ती, दिदूचा.
काय ते बुदूचा नाही,
मग कोणाचा आहे? तुझा आहे काय ती?
ऐकत नाही ती पुरगी काय कोणाचं, माझाच आहे, मीच घालणार आता.
हा, हुशार आहे, दोघी पण हुशार आहे. माझ्या लेकराला आणलाय हो, लेकरू रुसून बसला आहे का इथं?
लेकराला काय येते दुसरं, सगळं सत्यानाश करायचं.
अय दिदू, रुसून बसली काय तू?
राहू द्यावं, परत घालावं, तसं नाही लगेच फुगून बसते.
मग दिदूला आणलाय ते माझ्या, तुला आणलाय काय?
राहू द्या,
बघ किती रागाला गेलं लेकरू.
लय रागाला गेलंय लेकरू तुमचं.
दिदू राहू दे, घालायचा तुला ड्रेस काय, रागाला जाऊ नको.
पुन्हा तो पप्पा बाहेर चालले ना मग घालायचं.
हो का, डॅन्स करायला लागले ड्रेस आणला म्हणून आहे का तिथू? आवडला तिथू तुला ड्रेस?
आवडला म्हणा, आवडला आवडला.
हो का, गदाच घेऊन खेळायला लागले आता तर. हो का दिदू, तुला ड्रेस आवडला का ती छान छान? हा
आवडला म्हणायचं हो काय हो. Thank you पप्पा म्हण. आयो आयो लय लाड येईल पप्पा.
अयो हो, गळ्यात येऊन पडायला लागले आहे का दिदू?
<laughs>
सगळ्याला सांग माझा ड्रेस आवडला म्हणून. नाही दिदू,
विचार, माझा ड्रेस आवडला का तुम्हाला? कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माग सरकून बोलायचं, एवढ्या कॅमेऱ्या जवळ यायचं नाही.
Thank you.
तर मागवतो तुला पण या काय ड्रेस, काय नको करू.
नको आम्हाला काय, राहू द्या.
हा
सोबत मागवायचं मग दोघीला बी मागवताना.
तर ड्रेस कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटते ते पण कमेंट करून सांगा.
बाय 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 कर पिलो.
टाटा कर देतो.
नीट करा. बाय, पुन्हा भेटू. लागलंय.